नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnachi bedi या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रेक्षकांनो, lagnachi bedi या मालिकेमध्ये सिंधू आणि विनू हे दोघंही विनू आणि सावी हे दोघंही सिंधूला वेड्यात काढत असतात. राघवला सुद्धा ते म्हणत असतात की आज आम्हाला झोप येत नाही आहे आणि तुम्ही आम्हाला गोष्ट सांगितल्याशिवाय आम्ही काही झोपणार नाही, आणि ते मस्ती करत असतात. तेव्हा राघव आणि सिंधू म्हणतात की ठीक आहे. आणि मग घरामध्येच त्यांनी असं ठरवलेलं असतं की इथेच आपण टेंट हाऊस बनवायचं आणि तिथे पार्टी करायची. तेव्हा तर सावी आणि विनू खूप खुश होतात. तर इकडे राघव आणि सिंधू यांनी टेंट हाऊस बनवलेलं असतं आणि त्याच्या आतमध्ये चौघंजणं बसतात. तेव्हा सिंधूने सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेतलेलं असतं आणि ते आईस्क्रीम खात खूप एन्जॉय करत असतात. तर इकडे विनू लगेच म्हणतो की किती दिवसानंतर आपण असं एकत्र आलो आहे ना, मला ना खूप भारी वाटतंय, कारण इतके दिवस मी खूप निगेटिव्ह झालो होतो. मला असं वाटायचं की बाबा सोडून येणारच नाहीत आणि मी खूप घाबरलो होतो. पण आज खरंच मला देवाला खूप म्हणजे धन्यवाद बोलायचं आहे की देव मला पावला आहे, बाप्पामुळे माझे आई-बाबा मला परत मिळाले आणि त्यांच्याबरोबर मी हा गोड क्षण एन्जॉय करतोय. तर सावीसुद्धा म्हणते की हो, बाप्पाने माझंसुद्धा बोलणं ऐकलं होतं आणि त्याने करूनसुद्धा दाखवलं, कारण हा दिवस मला पाहायलाच मिळाला नसता. जेव्हा बाबा तुम्ही जेलमध्ये गेले ना तेव्हा मी खूप निगेटिव्ह झाली होती. मला असं वाटलं की माझे बाबा परत कधीच येणार नाही. पण खरंच आज हा दिवस मम्मामुळे पाहायला मिळाला, कारण मम्माने खूप एफर्ट्स घेतले ना पप्पा तुम्हाला सोडवण्यासाठी, असं सावी म्हणत असते आणि त्यामुळे सगळेजण खूप इमोशनल झालेले असतात. तर दुसरीकडे आता मधू ही जेलमध्ये आहे आणि मधूला तिची आई भेटायला आली असते. तेव्हा विभावरी ताई ह्या मधूला म्हणत असतात की मधू, तुझं काय चाललंय मला कळत नाही आहे. अगं आपण तर फक्त राघवला धडा शिकवण्याचं ठरवलं होतं, पण तू तर त्यांच्या जीवावरच उठली आणि मला हे खूप उशिरा कळालं. अगं मी आई आहे तुझी. तेव्हा मधू म्हणते की आई तुझं काय चाललंय, तू त्यांची बाजू घेत आहेस का? तुझी मुलगी इथे जेलमध्ये आहे आणि तू त्यांची का बाजू घेत आहे? तुला त्यांचा इतका पुळका का आलाय? मग आता विभावरी ताई म्हणतात की हे बघ सिंधू, मधू, मला काय म्हणायचं आहे, मी तुझी आई आहे आणि एका आईने आपल्या मुलांना कसं संस्कार करायचे हे मला माहीत आहे. तेव्हा मी तुला साथ दिली ते फक्त मला एवढंच माहिती होतं की राघव तुला त्रास देतो, तुझा छळ करतो आणि त्याच्यामुळे मला त्याचा बदला घ्यायचा होता. पण याचा अर्थ असा नाही होत ना की त्याचा आपण जीवच घ्यायला पाहिजे आणि तू त्याचा जीव घ्यायला निघाली. तू तर त्याच्या जीवावरच उठली होती मधू, हे खूप चुकीचं आहे. एक आई म्हणून तरी तू चुकलेली आहे हे मला माहिती आहे आणि तू माझी मुलगी असलीस म्हणून काय झालं, चुकीला माफी नसते आणि म्हणूनच तुला आज हा गुन्हा पुढे येऊन तुला जेलमध्ये जावं लागते. तेव्हा मधू प्लीज याच्यापुढे असं काही करू नकोस आणि याच्यापुढे जर असं काही करशील ना तर मी बिलकुल तुला साथ देणार नाही, असं विभावरी ताई स्पष्टपणे मधूला म्हणतात. मग आता असं बोलल्यावरती मधू खूप चिडते आणि म्हणते की हे काय बोलतीये तू, बघच आई मी इथून बाहेर निघाली ना, नाही ना त्या राघवाने सिंधूची वाट लावली आणि त्यांना रस्त्यावर आणलं तर नावाची मधू नाही. तेव्हा विभावरी ताईंना राग येतो, त्या जोरात तिच्या कानाखाली ओढतात आणि म्हणतात की मधू आता तरी सुधर आणि तुझ्या ह्या कर्मकांडांमध्ये मला घेऊ तर नकोच नको, पण मी काय म्हणते आई म्हणून आपल्या मुलांना संस्कार आईच करते ना, तेव्हा तुला माझं ऐकावंच लागेल. मधू प्लीज याच्यापुढे त्या राघव आणि सिंधूच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, असं म्हणून त्या रागाने निघून जातात. इकडे मधूही खूप चिडलेले असते आणि त्यातल्या त्यात त्यांच्या जेलमधली ती जेलर अक्का नावाची एक बाई तिला खूप त्रास देत असते. कारण सर्वात आधी मधूने सुरुवात केलेली असते, कारण ती बाई वेळोवेळी मधूला म्हणायची की आवाज करू नकोस, इथे एक खूप डेंजर बाई आहे आणि तीच आहे अक्का. आता त्या अक्काला एकदा कळालं की मधू आवाज करते, इथे जास्त दादागिरी करते, म्हणून ती तिच्या मागेच लागते. आणि आता मधूला ती काहीही न बोलता फक्त म्हणते की काय गं, तू जास्त शिकलेली आहेस का, जास्त इंग्लिश शब्द वापरून आम्हाला असं समजत आहेस का, कमी लेखत आहेस का? तेव्हा मधू पुन्हा उद्धटासारखं बोलायला लागते त्या अक्का बरोबर की स्वतःला शहाणी समजू नकोस वगैरे. तेव्हा त्या अक्का जोरात एक कानाखाली ठेवतात मधूच्या आणि मधूही खालीच बसते. तर प्रेक्षकांनो, पुढे इकडे आता घरी राघव आणि सिंधू हे एकत्र असतानाच विनू आणि सावीचं बोलणं ऐकून सिंधू म्हणते की बास आता जास्त निगेटिव्ह बोलायचं नाही, आपण हा दिवस पाहतोय ना, मग देवावर विश्वास ठेवायचा, चला झोपा आता, असं म्हणून सर्वजण झोपे जातात. तर दुसऱ्या दिवशी राघव हा सकाळी लवकर उठून त्याने युनिफॉर्म घातलेला असतो, तोच आता ड्युटीवर चाललेला आहे. तेव्हा सिंधू त्याला म्हणते की थांब राघव, मी तुला आज दही साखर खाऊ घालणार आहे. तेव्हा राघव म्हणतो का? तर सिंधू म्हणते की अरे किती प्रॉब्लेम्स आले आणि एवढ्या प्रॉब्लेम्समधून तू स्वतः सुटून आलायस आणि वरतून आज तुझा पहिलाच दिवस आहे ना ड्युटीवरती, म्हणून तुला आता मी दही साखर देत आहे जेणेकरून पुढे काही विघ्न येता कामा नये. तर राघव म्हणतो ते ठीक आहे आणि लगेच तो खातो. तेव्हा त्याच्या ओठांवरती काही थेंब लागलेले असतात दह्याचे आणि मग सिंधू म्हणते की राघव कसं दही साखर खातोस रे तू, सगळं तोंड भरवून ठेवलेलं आहे. तेव्हा राघव म्हणतो की मग दे ना पुसून तू, आणि सिंधूला तो लाजवत असतो. त्याला असं वाटत असतं की सिंधूने ते पुसावं. मग सिंधू आता लगेच तिच्या हाताने पुसत असते. तर राघव तिला जवळ ओढतो आणि म्हणतो की सिंधू मला एक किस हवा आहे. पण मग सिंधू खूप लाजत असते आणि त्या दोघांचं आता खूपच असं एकत्र येत असतात. इतक्यातच तिथे रेश्मा येते आणि रेश्मा त्या दोघांना एकत्र पाहून खूपच तिला गिल्टी फील होतं. ती म्हणते की सॉरी हां, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं ना, पण सिंधू काय गं तुला कळत नाही का, दरवाजाची कडी तरी लावायची ना, उगाच मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, पण ना अगं रुक्मिणी काकू ना बाहेर आवाज देत होत्या म्हणून मी बोलवायला आलेली, सॉरी हां, तुम्ही कंटिन्यू करा, मी येते. तेव्हा सिंधू म्हणते गप्प बस रेश्मा, आत ये पटकन, राघवला ड्युटीवर जायचे, असंच टाइमपास चालला होता, तू ये इकडे, मला सांग जरा काय झाले. तेव्हा रेश्मा म्हणते इम्पॉर्टंट माहिती नाही काय, पण काकू कधीपासून तुला आवाज देत होत्या ना, म्हटलं बघावं काय करत आहेस. तेव्हा आता चल मग येतेस का, असं म्हणून रेश्मा आणि सिंधू या हॉलमध्ये येतात. इकडे हॉलमध्ये आल्यावर एक बाहेरची बाई आलेली असते, एक मेड हवी आहे त्यांना आणि म्हणून त्या बाईला त्यांनी बोलवलेलं असतं. तेव्हा तो रुक्मिणी काकू तिचा इंटरव्ह्यू घेत असतात, तिला बरेच प्रश्न विचारतात आणि त्यानंतर रुक्मिणी काकू म्हणतात की हे बघ सिंधू, ही बाई इथे आपल्यासाठी मेड म्हणून आलेली आहे, तेव्हा हिला ठेवायचं की नाही हा निर्णय तू घ्यायचा आहेस. तेव्हा आता रुक्मिणी काकूंची जागा सांभाळत सिंधू तिला पुन्हा इंटरव्ह्यू घेत असते.
पण ती बाई म्हणते की तुम्ही जरा जास्त चौकशी करताय, मी इथे काम नाही करू शकत, म्हणून ती मागे फिरून जाते आणि जायला लागते. तेव्हा सिंधू म्हणते की थांबा एक मिनटं, तुम्हाला कामाची गरज आहे ना, मग आमच्याकडे काम आहे आणि तुम्ही परत का चालला आहात? तेव्हा राघव येतो आणि म्हणतो की आता ही कोण? तेव्हा आता रुक्मिणी काकू म्हणतात की अरे आपल्याला कामवाली बाई हवी आहे ना, तर ही बाई आपल्याकडे कामवाली म्हणून असणार, तेव्हा चालेल ना राघव? राघव म्हणतो ते ठीक आहे, पण ही बाई आली कुठून, काय हिचं नाव गाव पत्ता, काही ID वगैरे नाही का हो तुमच्याकडे? असं राघव त्या बाईला विचारतो. तर ती म्हणते की आता नाही आहे, पण मी दुसऱ्या वेळेला येईल तेव्हा घेऊन येईल. मग राघव असं बोलल्यावर ती बाई म्हणते की ठीक आहे ना, मग मी दुसऱ्यांदा येईल ना तेव्हा घेऊन येईल. मग लगेच आता ती बाई निघून जात असते. तर प्रेक्षकांनो इकडे आता सिंधू ही खूप बिंदास्त बसलेली असते आणि अचानक रेश्मा तिला फोन घेऊन येते आणि म्हणते की अगं सिंधू बघ ना, एक अननोन नंबरवरनं कॉल आला आहे, माहिती नाही कोण आहे. आणि सिंधूकडे फोन देऊन रेश्मा निघून जाते. तेव्हा सिंधू तो फोन उचलते तर तिथे आता मधू असते आणि मधू म्हणत असते की सिंधू अगं मला माफ कर, खरंच मी चुकले, मला माहीत आहे की मी खूप मोठी चुकी केली आहे आणि त्याची शिक्षा मी भोगत पण आहे, पण प्लीज सिंधू यावेळेस मला माफ कर ना, मी आता सुधारायचं ठरवले, मी तुमच्यामध्ये नाही येणार, पण मी जेलमध्ये नाही राहू शकत गं, माझा जीव जाईल, प्लीज सिंधू मला वाचवशील का? तेव्हा सिंधू ही फोन कट करते आणि आता ती विचार करत डोक्याला हात लावून विचार करत असते की खरंच सिंधू मधू जे म्हणत आहे ते खरं आहे का, खरंच तिला बदलायचं आहे का, तिला एक संधी द्यायला हवी आहे का? पण मग तितक्यात आता तिथे रुक्मिणी काकू आणि ऋतुजा येते आणि म्हणते की काय गं सिंधू, इतक्या इतक्या उदासमध्ये का बसलेली आहेस तू, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता सिंधू ऋतुजाला सांगते की अहो काकू काय सांगू तुम्हाला, मला ना आज मधूचा फोन आला होता आणि ती खूप रिक्वेस्ट करत होती. ती म्हणत होती की मला माफ कर, हवं तर मी तुझ्या पाया पडते, मला इथून सोडव, मी सुधारणार आहे, मी पुन्हा तुझ्यामध्ये येणार नाही, असं बरंच काय काय म्हणत होते. आणि त्यामुळे मला आता प्रश्न पडला आहे की खरंच ही तीच मधू आहे ना की जी आपल्या घरामध्ये येऊन त्रास देत होती आणि कटकारस्थानं करत होती. तेव्हा ऋतुजा म्हणतात की विश्वास ठेवू नको सिंधू तिच्यावरती, ती फक्त बाहेर येईपर्यंत नाटक करेल आणि एकदा बाहेर आली की पुन्हा तुला त्रास द्यायला सुरुवात करेल, त्याच्यापेक्षा तू जरा अलर्ट हो आणि काहीही गरज नाही तिला मदत करायची, तिची शिक्षा ती भोगत आहे तेव्हा आपल्याला काहीही घेणं देणं नाही तिच्याशी, असं ऋतुजा सिंधूला म्हणत असते. प्रेक्षकांना पुढे पाहूयात आता सिंधूला तर दया आलेली आहे मधूची, मग सिंधू पुन्हा आता मधूला वाचवणार आहे की तिला धडा शिकवण्यासाठी हे सर्व नाटक करणार आहे हे आपण पाहणारच आहोत उद्याच्या भागामध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच अपडेट्स पाहत राहा सगळ्यात अगोदर ह्या चॅनलवर. पाहत राहा lagnachi bedi. धन्यवाद.